कृषी महोत्सवमध्ये अशोका सीड्स कंपनीच्या बियाणांना शेतकऱ्यांची चांगलीच पसंती. मागील 5 दिवसांपासून नाशिक शहरातील बळी मंदिराजवळ पार्कसाईट लगत असलेल्या युथ फेस्टिवल मैदानावर श्री स्वामी समर्थ विकास संशोधन चॅरिटेबल ट्रस्ट दिंडोरी यांच्या वतीनं जागतिक कृषी महोत्सव आयोजित करण्यात आला. या प्रदर्शनात शेतकऱ्यांसाठी संकरित बी बियाणे पुरवठा करणाऱ्या बँगलोर येथे स्थायिक असलेल्या अशोका सीड्स या कंपनीचा देखील स्टॉल उभारण्यात आलाय. या स्टॉलला अनेक शेतकऱ्यांनी भेट देऊन कंपनीच्या बियाणांविषयी माहिती घेतली. अनेक शेतकऱ्यांनी आपल्या पुढील हंगामासाठी बियाणांची खरेदी देखील केली. अशोका सीड्स ही 1988 पासून स्थापन झालेली एक नामांकित सीड कंपनी. या कंपनीचे संकरित बियाणे महाराष्ट्र राज्यातीलच नव्हे तर संपूर्ण भारतातील लाखो शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरत आहे. अशोका सीड्स सर्व प्रकारच्या फळभाज्या, सर्व प्रकारच्या पालेभाज्या, फुले, वेलवर्गीय भाज्या, मका तसेच धान्याचे संकरित बियाणे शेतकऱ्यांना पुरवते. या बियाण्यांचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे बियाण्यांचे अंकुरण 5 ते 7 दिवसातच होते. तसेच कमी दिवसात पीक तयार होते. अतिशय आकर्षक रंग, चमकदार तसेच चविष्ट फळ या बियाणांमुळे शेतकऱ्यांना मिळते. कमी जागेत देखील भरघोस पीक या बियाण्याद्वारे घेण्यात येते. खते आणि औषध फवारणी कमी प्रमाणात लागते. सर्व प्रकारच्या हवामानात देखील उत्तम दर्जाचं पीक या बियाणांद्वारे मिळतंय. पावसाचे प्रमाण कमी अधिक झाले तरी पिकावर फारसा परिणाम होत नाही. या बियाणांसंदर्भात अशोका सीड्सचे सेल्स मॅनेजर मिलिंद साळुंके यांनी अधिक माहिती दिली.
तर आपल्याकडे भाजीपाला बियाणं तसेच हायब्रिडमध्ये सगळे बियाणं उपलब्ध आहेत. जवळपास आपण 50 ते 55 व्हरायटी आपण इथं विक्रीसाठी ठेवलेल्या होत्या. आणि आपल्याकडे आज आपण जे शेतकऱ्यांना बियाणं प्रोव्हाइड करतोय, तर हायब्रिडमध्ये शेतकऱ्यांना जास्त उत्पन्न यावं, जेणेकरून शेतकऱ्यांना उत्पन्न येऊन शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा कसा होईल, त्यासाठी कंपनी नेहमी कार्यरत असते आणि नेहमी नवीन शोध लावून बियाणं उपलब्ध करत असते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आपण शेतकऱ्यांना बरेच बियाणं इथं उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि या स्टॉलवर एक्झिबिशनच्या इथं शेतकऱ्यांनी आम्हाला खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. पुढच्या वर्षासाठी बऱ्याच शेतकऱ्यांनी इथं स्टॉलवर बुकिंग सुद्धा केलेली आहे बियाण्याची. तर त्यासाठी आम्ही पुढच्या कामाला लागलोय की प्रोडक्शन असू द्या किंवा सप्लाय असू द्या, त्यासाठी आता आम्ही त्यांना बियाणं प्रोव्हाइड करतोय.
अशोका सीड्सची बियाणे खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या संपर्क क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन कंपनीतर्फे करण्यात आले. तर मग शेतकरी बांधवांनो, वाट कसली बघताय? आपल्या शेतीत भरघोस पीक घेण्यासाठी आणि पिकाच्या उत्पादन वाढीसाठी आजच अशोका सीड्स या कंपनीची बियाणे खरेदी करा आणि आपली आर्थिक भरभराट करून घ्या. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे.